आनंद करा, आज चान्स आहे तुम्हाला.
बिंदास जल्लोष करा तुम्ही, आज तुमचाच दिवस.
सोडा. बैल पळला की या ठिकाणी सर्व काही साध्य होत असत. फक्त या ठिकाणी बैल पळला पाहिजे. सोडा गाड्या सोडा. 17 सोडायचा या मैदानातला.
आप्पा शेठ आपला सन्मान या ठिकाणी होतो. आपण सन्मानासाठी व्यासपीठावर याचे आप्पा शेठ.
आप्पा शेठ गायकवाड आपण यावं.
सुटला 17 सुटला या मैदानातला आणि 17 मध्ये लढत चालू आहे.
अहो, एक गाडी
कोण होतोय 17वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. पलीकडे तिघात लढत चालू आहे. कोण बाजी मारणार, कोणाच्या नशिबी या ठिकाणी सीमीचा मान आहे. परंतु पलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय शंकरची गाडी, बाबू ड्रायव्हर नावडेकर. मागल्या गाड्यावरती लक्ष द्या. गडे क्रमांक 17 निघाला. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी आय गावदेव प्रसन्न पंढरनाथ सीताराम ढोणे नांदोली कल्याण रामहरी मामा आवाड नाशिक यांचा या ठिकाणी सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी पळली बाबू ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी सीमीला पात्र. वळवा 18 वळवा. सोडा 18 सोडा.
शंकर आणि सुनील शेठ खरे, पंडित शेठ खरे, स्वप्नील शेठ खरे आणि कीर्ती सुनील.